नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला नक्की समजलं असेल आपण कुठे चाललो तो. तर आज आपण चाललो आहे रानपाट वॉटरफॉलला, जो उक्षी साईडला येतो. आणि आपल्यासोबत आहे अक्षय. अक्षयचा चेहरा काय दिसतोय काय? दिसतोय दिसतोय. आता तुम्हाला बाईकवर आहे त्यामुळे आवाज येतोय काय समज आता आता समजणार नाही, त्याला व्हिडिओ बघेन तेव्हा समजेल. आता समजून घ्या. तर आता चाललोय आम्ही, आता आम्ही आलो अर्ध्यात आलोय पण इथे बघू आता मिळू थोडं पुढे पुढे कुठेतरी. सो चला. तर आता आम्ही पोहोचतोय डिंगलीमध्ये. तर आता इकडे समोर आहे भातगाव ब्रिज साईडला. तर हा जातो जाकादेवीला ह्या साईडला रोड. तर आपल्याला इकडून लेफ्ट मारायचं आहे. हा बघा, ग्राम कार्यालय पोचरीमध्ये जायचंय तिकडे या साईडला. थोडासा रोड अर्ध्यापर्यंत खराब आहे, म्हणजे वरची लेअर टाकली नाही पण आहे, खड्डे ते मिळणार नाहीत पुढे, असंच आहे रोड. आज जरा पावसाने विश्रांती घेतली, मस्त वाटतंय. आणि ढग बघा कसे वाटतंय ते समोर एकदम. आता या टॉवरच्या इथून आहे ना आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे या साईडला वळायचं. आता इथून थोडंसं ते आपल्या गावापर्यंत एक गाव लागतं, तिथपर्यंत जायचं आहे. आणि तिथून मग पुढे चालत जायचं आपल्याला थोडंसं थोडंसं म्हणजे हा बरं 10 मिनिटं लागतं चालत जायला तरी आहे. तर इथे ग्रामपंचायत रानपाट, आणि इथून मग आपल्याला ह्या रोडने पुढे जायचं आहे. तो एकदम आपल्याला जोपर्यंत आपला असा काय म्हणतात कच्चा रोड लागत नाही ना तोपर्यंत आपल्याला जायचं पुढे. आणि तिथून पण अजून थोडंसं पुढे आहे कच्च्या रोडने पण. तर हा बघा डांबरी रोड तर इथपर्यंतच आहे. आता इथून पुढे कच्चा रोड सुरू होतो. थोडासा खराब आहे रोड, दगडे वगैरे आलेत वरती वरती. उतरू.
मग जमत असेल कुणाला तरच बाईक पुढे न्या, नाहीतर थोडासा रोड खराब आहे, चिखल वगैरे आलाय, गाडी स्लिप वगैरे होण्याचे चान्सेस आहेत. उतरू काय? नको. आमचे ड्रायव्हर हेवी ड्रायव्हर आहेत भाई, नेतात गाडी. या साईडला व्ह्यू बघा, ढग मस्त दिसतात एकदम. इथेच खाली धबधबा आहे या साईडला, इथे ते इथे, पण तिथे जाण्यासाठी आपल्याला भरपूर फिरून जायला लागतं. इथं गाडी त्या तिथे आपल्या जिथं डांबरी रोड संपतो ना तिथे गाडी लावू शकतो तुम्ही लोक, किंवा इथे थोडंसं एक पुढे जागा आहे गाडी लावण्यासाठी, थोडंसं केलं आहे गाडी लावायला, तिथे लावू शकता. फायनली आम्ही पोचलो आहे, म्हणजे धबधब्याच्या इथे नाही पोचलो आहे, थोडासा वरती आहे गाडी लावायला तिथे. तर इकडे बघा, इथे आहे गाडी लावायला. ते आता आता 9 वाजलेत, आम्ही घरातून 8, 8:15ला निघालो होतो, 9:15 वाजले आता इथे पोचेपर्यंत. तरी पण एवढ्या लवकरसुद्धा बघा 2 बाईक इथे आहेत <laughs> ऑलरेडी. आता बघूया, गाडी इथपर्यंतच लावा, थोडासा रोड आहे खाली इकडे खाली जाण्यासाठी, पण गाडी इथपर्यंतच लावा आणि पुढे चालतच जायला लागणार आपल्याला. तो बघूया, चला भेटू आता मध्ये मध्ये. जरा केस वगैरे नीट करतोय अक्षय पण बघा तिकडे. तर गाडी लावले इथे, हे बघा आता आम्ही चाललोय चालत. रेनकोट फक्त घेतलं आहे आम्ही इथे, वरचं फक्त घेतलं जॅकेट, खालची रेनकोटची पॅन्ट फक्त डिक्कीमध्ये टाकून ठेवले. पूर्ण असं जंगलामधून आहे, मजा वाटते, पूर्ण असं घनदाट जंगल. आधी एक आहे म्हणजे आज पाऊस नाही आहे, थोडंसं धबधब्याचं पाणी कमी झालं असेल, पण बघूया मजा येत तसं पण काय मजा येणारच आहे म्हणा.
तो बात कर रहे क्या?
इकडे बघा दगडावरती कसं मस्त हे झालंय, पानं वगैरे सगळे,
खाली.
कसली पानं माहित नाही पण बघ ना मस्त वाटत रे. ते पोचलो आम्ही आता, आणि हा जातो असं थोडासा फिरून जातो असा पाठवून, पण हा जरा सेफ रोड आहे. आणि हा इथून अशी थोडीशी पायवाट टाईप आहे, पण असे उतरून उतरून असं थोडंसं असं एकदम खालीच जायचं आहे असं पूर्ण. तर आता इथूनच जाऊया आपण, चलो.
घरातल्या रेग्युलर चपलावर कोणी येऊ नका, थोडंसं प्रॉपर जरा ग्रीप मिळेल अशा चपलांवर घेऊया सर्वांनी. आणि दुसरं म्हणजे जाताना काही वाटणार नाही एवढं, जाताना काही तुम्ही 10 मिनिटात पोचल खाली. फक्त येताना थोडासा चढाव आहे ना, त्यामुळं खूप दमायला होतं. आणि सोबत पाणी बॉटल कॅरी करा, आणि सोबत पाणी बॉटल पण कॅरी करा. आता आम्ही दुसऱ्यांना सांगतोय पण आता आम्हीच आणलेलं नाही पाणी बॉटल. असं आता बघूया, येताना सावकाश सावकाश यायला लागणार आहे, कारण दम तर लागणार आहे खूप. आणि बघूया बघा, आता आम्ही ह्या पॅसेजनी खाली आलो. इथून थोडासा जास्त नाही, खालीच थोडंसंच उतार आहे. आणि हा बघा, जो तो मी बोललो ना फिरून रोड येतो, तो हा इकडून आहे. हा बघा, हा रोड येतो तो फिरून या साईडून. तर पोचलो आम्ही धबधब्याजवळ. इथे बघू शकता तुम्ही, समोर धबधबा आहे. आणि हा बघा इकडे व्ह्यू. आणि हा आहे आपला समोर कोकण रेल्वेचा रूट. हा बघा इथून पर्यंत मस्त ते काका बसलेले असतात, हे कोकण रेल्वेचेच आहेत ते कर्मचारी. आणि हा आहे आपला समोर धबधबा, रानपाट वॉटरफॉल, उक्षीचा वॉटरफॉल पण म्हणतात त्याला. आता बरेचसे लोक इकडे आले असतीलच म्हणा, आपल्यासाठी जे असतील ते.
हे पाणी उडते ना सर्व, हे बघा हे साईडला हे सगळं तिथपर्यंत जाते पूर्ण. आणि वरती सूर्य आहे, त्यामुळे इकडे बघा इथे इंद्रधनुष्य पडलंय. हे बघा इथे दिसतंय काय माहिती नाही इथून. हा हे बघा इथून थोडं थोडंसं इंद्रधनुष्य दिसतंय बघा. हे बघा हे असं पूर्ण बघूया दिसतंय का, कॅप्चर होतं काय बघूया फक्त. हो दिसत नाहीये. हा हे बघा थोडं थोडं दिसतंय बघा इथून असं ना, इथून बघा इथून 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 असं ते इंद्रधनुष्य दिसतंय थोडंसं. मस्त वाटतंय पूर्ण. जे पाणी मारते ना तोंडावरती, जे उडून पाणी येते ना इकडून पडतंय ते, ते भारी फील वाटते ना एकदम. इकडे साहेब बघा फिरतायत, तो मॉइश्चर पडतोय पाण्यामुळे सगळा पुढे कॅमेऱ्यावर. जरा प्लीज कोणी तुम्ही लोक याल ना ते इकडे कचरा वगैरे करू नका. इकडे बघून बेकार वाटतंय बघा, तर किती प्लास्टिक आणि प्लास्टिकच्या बॉटल सगळं पडलं बघा इकडे खाली. तर हे बघा इकडे हा इकडे धबधबा आणि हा इकडे कचरा सगळा. तर प्लीज तुम्ही कोणी याल ना इकडे सॉरी, तर जे पाण्याचे बॉटल किंवा रॅपर वगैरे असेल खाऊचे तर टाकू नका इथे. इथे धबधब्याच्या इथे बघा ना किती कचरा पसरला तो साईडला आहे बघा, इकडे सगळ्या बॉटल वगैरे फेकलेले आहेत, तर प्लीज करू नका. इकडे बघा या साईडला, ठीक आहे. आपल्या पर्यटन स्थळांची स्वच्छता हे आपल्या हातात आहे, त्यामुळे जे तुम्ही काय खाऊ वगैरे किंवा पाण्याची बॉटल वगैरे आणत असाल ते प्लीज तुमच्यासोबत परत घेऊन जा. तो काय इथे टाकून काय मिळणार तुम्हाला? इथले आपलेच पर्यटन स्थळी घाण होणार आहेत ना. बाहेर बाहेरचे लोक जे येतील ते पण आपल्या इथे नाव ठेवलं स्वच्छता नाही वगैरे वगैरे. त्यामुळे प्लीज आपल्या हातात आहे स्वच्छ स्वच्छ राखणं आणि ठेवणं आपल्या महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांना. सो त्यामुळे प्लीज काळजी घ्या. पुढे आता येईल त्यांनी. बेकार वाटतं बघून असं, म्हणजे असं एवढा चांगला निसर्ग इथे दिसतोय आणि खाली असं कचरा, जाम बेकार वाटतं. प्लीज पुढे येताना काळजी घ्या.
धबधब्याच्या इकडून फोटो काढून झाले. आता आम्ही आलो आहे रुळावरती, पटरीवरती. इकडे बघा, तर इकडून थोडेसे फोटो काढूया आणि मग निघूया लगेच. आता आम्ही घरातून निघालो होतो 9ला, सॉरी 8:15ला. इथे पोहोचलो आम्ही 9:15ला आणि आता वाजले 10:15, 11 झाले. एक तास आम्हाला इथे लागला थोडासा. आता इथे येऊन पण फोटो वगैरे काढणार आणि निघायचं थोडा वेळ. आता इथून पुढे जरा पटरीवरून असे जरा फोटो वगैरे काढूया आणि मग निघूया चला परतीच्या वाटेला. तो चलो फोटो वगैरे निकाल के मिलते आप लोगों को. हो चला, आम्ही निघालो आता. आमचं फोटो सेशन कंप्लीट झालं. आता काय घरी जायचं मस्तपैकी. किती 10, 10:30 वाजले फक्त. आम्ही घरातून 8:15ला निघालो आणि 10:30ला परत रिटर्न चाललो आहे आम्ही आता. आता घरी जाईपर्यंत आम्हाला नाही म्हटलं तरी 11:30 किंवा 12 होतील. सो चलो, आता हालत होणार आहे, आता बेकार हालत होणार आहे. चढाव तर छोटाच आहे, पण एवढा पण मोठा असं चढाव नाही आहे. पण कसं होतं ते तिथं आता आमच्याकडे पाणी बॉटल पण नाही अजिबात आणि खायला पण नाही काय. आणि तिथे पण आम्ही फिरलेलो वगैरे, आणि तिथून पण आता चालतोय. आता जरी चढाव असेल तरी पण दम तर लागतोच आणि घासा पूर्ण सुकणार आहे आता. आता बेकार हालत होणार आहे. आणि पण इथे जवळपास पण काय दुकानं वगैरे नाही आहेत. डायरेक्ट ते थोडंसं एकदम पुढं गेल्यानंतर आहेत, घरं आहेत, पण आता खूप आता डायरेक्ट दुकानातच खाऊ आता काहीतरी नाश्ता वगैरे करू ना, त्यावेळेस आता खाऊ काहीतरी. सो चला, जी हालत होईल ती दाखवतो तुम्हाला आता. उभा पॅसेज आहे ना तो आम्ही चढून वरती आलो आहे. आता थोडा चालायचं आहे.
ताकद नाही राहिली आता.
हा ना, थोडासाच पॅसेज होता, पण आमच्याकडे पाणी वगैरे काय नाही ना, त्यामुळे जरा असं दम लागला. अवस्था बेकार झाली, बोलता येत नाही. एक तर गरम होत आहे, परत त्यामधून ऊन पडलं आहे आणि फुल त्याचा टी शर्ट आहे आतमध्ये, सॉरी शर्ट आहे फुला त्याचा, आणि त्यावरती परत त्यानं जर्किन घातलं नाही. वाय, वा, कसे झेलतात एवढे लोक गरम. घंटा हॉट हॉट बोलते, हॉट स्वतःला.
अक्षय पाणी आणायला होतं. आता इथे जवळपास घर आहेत फक्त, दुकान वगैरे काय नाही. मग दुकानात जाऊन आता डायरेक्ट पाणी वगैरे घेऊ. चला डायरेक्ट भेटू आता बाईकच्या इथे. चलो पोहोचलो आम्ही स्कूटीच्या इथं. एवढं गरम होऊन सुद्धा पण हा बघा परत जॅकेट लावतोय तो. काय माणूस आहे, काय बोलणार. चलो हवा टाईट झाले पूर्ण. पाणी कधी प्यायला मिळतं असं झालं आता. खेचू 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 काय. चला आता भेटू डायरेक्ट कुठे कुठे, म्हणजे डायरेक्ट पाणी पिल तिथेच भेटू आता. लई ताण लागले जोरात, कॅपॅसिटी नाही.
कॅपॅसिटी नाही आता.
चलो आता हा रोड पण परत तिथे आहे. अक्षय मी उतरणार नाही, नेच गाडी.
को उतरू तुला नेतो मी.
आज चालत जायची ताकद नाही एवढी पण काही नाही, पण पाणी नाही ना त्यामुळे जरा बेकार हालत झाले. जस्ट पोचलो आता इथे दुकानाच्या इथे. पाणी वगैरे पिऊ, वडापाव खाऊ. आता कुठला जागा आहे माहिती नाही, उक्षीच आहे, उक्षीच गाव आहे. आणि इथे आहे बघा मंजुळा वडापाव सेंटर. इथे थांबलो आम्ही. पाणी वगैरे पितो, थोडंसं नाश्ता वगैरे करूया. हे बघा शाळेची पोरं. अच्छा मराठी शाळा सकाळची शाळा होती का? सकाळची शाळा होती ना तुमची?
शनिवारचे.
शनिवारची. कुठे शाळा जवळ?
3.
ओचरीची. किती आहे रे?
सातवी.
सातवी. नाव कसं?
आराध्य सुनील मुकना. आराध्य सुनील मुकना.
आराध्य. तुझं?
श्रेयस.
श्रेयस. आणि कोण आहे? तुझं नाव काय का?
संस्कृत.
संस्कृती. ते गेले वाटतं, <laughs> दोघं जण पळाले.
ते येतील आता, येतील ते.
जवळ आहे शाळा?
नाही, 1 किलोमीटर जायला लागतंय.
हो काय बोलतो मग आता हे इथं?
इथे पाठी लागली,
1-2 किलोमीटर तिकडनं यायला लागतं.
तिकडे पाठी लागली ती ना काय.
पाट माती आता हायस्कूल आहे इथं पुढं.
बाबा, मी 5-10 रुपये ना एक कुरकुरा घेतला आणि एक बर्फी घेतली.
बापरे, आमची तिथे गाडी लागली सायटो रिक्षा. इकडे आपली स्कूटी.
ये ना.
आता इथे थांबलो आम्ही दुकानात. हे काका आहेत तिथे.
इकडे बघा, लहानपणीच्या आठवण, खावावडी वगैरे सगळे आहे इथे. हां ना, आता ही 5 रुपयाची असेल. आपल्या वेळेमध्ये एवढे एवढे 1 रुपये मिळायच्या, तेवढे बिस्किट वडे वगैरे आहेत. बचत गटाचं दुकान आहे इथे, म्हणजे बचत गट चालवतो नाही ना का?
हा, बचत गट.
बचत गट चालवतो.
आमची बायको चालवते.
अच्छा.
हा, ती आता येईल डबा घेऊन.
अच्छा अच्छा, बचत गटामार्फत दुकान चालवतात इथे.
हा.
हे बघा, इथे आलात उक्षी ना काका, ह्या जागेचं नाव काय?
Then पाटा.
काय कोण?
Then पाटा.
Then फाटा बघा, आणि इथे फाटा इथे, हा इथे फाटा, आणि हे दुकान इथे मंजुळा वडापाव सेंटर, महालक्ष्मी महिला स्वयंसहायता गट मार्फत चालू जातं इथे. Thank you.
सुकी देऊ, सुकी चटणी.
हां, आहे होळी चटणी.
आहे ना.
हो द्या. हे काय आहे? मिरच्या आहेत का?
मिरची जवळ.
इकडे आपले वडापाव आलेला आहे. इकडे अक्षयचा वडापाव, चटणी. Thank you. चलो अब खाते. चला मंडळी, खायला या तुम्ही पण.
हम्म.
<laughs> वडापाव वडापाव वडापाव. हा एक एक तुकडा मोडून खातोय. खरी वडापाव खाण्याची मजा आहे ना अशामध्ये, अशामध्ये वडापाव खाण्याची मजा आहे.
हा. हो हो.
ते काय बघूया पहिली बाईट. इथे ओली चटणी आहे इथे या साईडला.
मिरची मस्त आहे.
हा हो,
तळून मस्त आहे. इकडे आला तर 100% भेट द्या.
एक नंबर आहे. का इथे जर कोणी आलात ना तर खाऊन बघा एकदा, एक नंबर वडापाव. आणि अशी मिरची दिले, बजेट आहे. नक्की भेट द्या एकदा तरी, मस्त आहे वडापाव.
त्याला
भेटू, सगळं खाऊन झाल्यानंतर भेटू. भूक जोरात लागले, नंतर भेटू एकदा खाऊन. सो चला तर निघालो आम्ही, खाऊन तर झालं सगळं. कोणी आलात तो वडापाव आणि मस्त होतं एकदम. आणि ते स्पेशल ते भजी होते ना मिरचीचे, ते तर मस्त होते एकदम. आणि चटणी ती ओली चटणी एक नंबर होती. तर कोणी आलात ना तर भेट द्या इथे, नक्की भेट द्या. तर आता मी चाललो परतीच्या हॉटेलात. तर एक चांगली गोष्ट झाली म्हणजे आम्हाला पाऊस भेटला नाही अजूनपर्यंत. सकाळी निघालो आणि आता परत, सॉरी, सकाळी घरातून निघालो आणि आता परत घरी चाललो. तर अजून आम्हाला अजूनपर्यंत पाऊस तर भेटला नाही. तर बघू पुढे ढग तर आले वरती आकाशामध्ये, तर बघूया मिळतील पाऊस मिळेल आपला कदाचित. आपल्या साईडला पडलाय असेल. चला आता भेटू मध्ये मध्ये कुठेतरी. वरती ढग बघा कसे आले ते, कसलं वाटतंय बघा एक नंबर. आता आम्ही पोहोचलो संगमेश्वरला. खड्डे आहेत ना, असं बोलताना सगळे बाहेर पडतं. तर आता मी पोहोचलो संगमेश्वरला. आता इथून 8 किलोमीटर अजून आहे पुढे, 8-9 किलोमीटर. आणि काय रे झालं पुढे, कसं काय चालतोय गाडीवाला पुढचा.
नया होगा.
इकडे आपले बजरंगबली. तर आता आम्ही आलेलो आहोत घरी, पोचलो जस्ट. 5 मिनटं झाली घरी येऊन. आता फ्रेश वगैरे होऊन बसलो आता इथेच थोडासा. आणि सो मजा आली एकदम. थोडंसं दमायला झालं म्हणा, पाणी वगैरे काय नेलं होतं, विसरलो त्यामुळे. अगोदर गेलो होतो मी एक पहिल्या वेळी, पण त्यावेळी होतं पाणी वगैरे. नंतरला आम्ही घाईघाईमध्ये गेलो, दुकानं पण ओपन होते, सकाळी लवकर गेलो ना, त्यामुळे पाणी बॉटल वगैरे घ्यायची म्हणून विसरलो, डायरेक्ट गेलो. एक गोष्ट मस्त होती म्हणजे पाऊस नव्हता, त्या म्हणजे ऊन पडलं होतं सगळीकडे. त्यामुळे आम्ही म्हटलं लवकरात लवकर जावं तेवढं बरं आहे, कारण नंतरला पावसातून कंटाळा येतो म्हणा बाईकवर वगैरे. तर आम्ही लवकर लवकर गेलो आणि एवढंच. मग हां, एक म्हणजे बाबा प्लीज तिकडे कचरा वगैरे करू नका, जे काय असेल ते घेऊन जा परत स्वतः, जे काय आणलं असेल ना बॉटल किंवा रॅपर वगैरे ते सर्व जर घेऊन जा सोबत, कारण बेकार वाटतं मग भरपूर कचरा होतो तिथे आजूबाजूला. सो एवढंच. आणि काय व्हिडिओ कशी झाली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सो तोपर्यंत भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, चला.